करता येईल. मराठी भाषेमध्ये शब्दाच्या जाती एकूण आठ आहेत. तर शब्दाचं एकमेकासोबत असणारं एकूण कार्य आठ प्रकारचं आहे, म्हणून शब्दाच्या जाती एकूण आठ आहेत. शब्द वाक्यामध्ये कोणतं कार्य करतं यावरून शब्दाची जात ठरवायची असते. जसं वर हा एकच शब्द आहे, वेगवेगळ्या जातीमध्ये कार्य करतो. जसं वर पिता मुलाच्या लग्नात तोऱ्याने वावरतो. पिता आहे पण कसला आहे? वर. मग वर हा शब्द इथं विशेषणाचं काम करायला लागला. पक्षी झाडावर बसला, शब्दासोबत जोडून येणारा खेटून येणारा जो अव्यय असतो तो शब्दयोगी अव्यय असतो. तर इथं वर हा शब्द शब्दयोगी अव्ययाचं काम करतो. पक्षी झाडावर बसला म्हणजे इथं बसला, कुठं बसला? झाडावर. म्हणजे क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणारे अविकारी शब्दांना क्रियाविशेषण अव्यय म्हणतात. तर इथं वर हा शब्द क्रियाविशेषण अव्ययाचं काम करतो. त्याच्यानंतर तू त्या राजपुत्राला वर, म्हणजे इथं वर हा शब्द वाक्याचा अर्थ पूर्ण करायला लागला, म्हणजे वर हा शब्द इथं क्रियापदाचे काम करतो. त्याच्यानंतर कैकेयीने दशरथला दोन वर दिले, तर वर हा शब्द इथं नामाचं कार्य करायला लागला. अशा पद्धतीनं वर हा शब्द वेगवेगळ्या शब्दाच्या जातीचे कार्य करतो.